आंबेगाव तालुक्यातील तांबडेमळा येथील ऋषी पेट्रोल पंपावर गुरुवारी तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी चार अनोळखी इसमांनी दरोडा टाकून एक लाख नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये रोख रक्कम लुटल्याची गंभीर घटना घडली आहे. लूट केल्यानंतर आरोपींनी पळताना पिस्तुलातून हवेत गोळीबार करून दहशत निर्माण केली आहे. फिर्यादी आकाश मच्छिंद्र डोके, वय वर्ष चोवीस, यांनी मंचर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. घटनेच्या वेळी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास फिर्यादी डोके आणि किसन पवार हे पेट्रोल पंपाच्या कार्यालयात बसले होते. याच वेळी चार अनोळखी इसम पंपामध्ये घुसले. त्यापैकी दोघांनी पेट्रोल पंपाच्या परिसरात लक्ष ठेवले, तर इतर दोघांनी पिस्तूल हातात घेऊन थेट कार्यालयात प्रवेश केला.
डोळे विचार.
आरोपींनी आकाश डोके आणि किसन पवार यांना पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावले. आरोपींनी कार्यालयातील टेबलाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली एक लाख नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेतली. रोकड हाती लागल्यानंतर ते चौघेही एका मोटारसायकलवरून पळून जाऊ लागले. पळताना चौघांपैकी एका आरोपीने हवेत गोळीबार केला, ज्यामुळे परिसरात मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून मंचर पोलीस स्टेशनमध्ये फिर्यादी आकाश डोके यांच्या तक्रारीवरून चार अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक यादव हे करत आहेत.